आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. दर्यापूरमध्ये शिवसेनेचा प्रचार जलद गतीने.भावनाताई भुतडा नागरिकांच्या भेटीगाठीमध्ये व्यस्त. daryapur नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी प्रचाराला वेग दिला असून शिवसेना उबाठा गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावनाताई भुतडा गावंडे यांनी शहरातील विविध भागांचा दौरा सुरू केला आहे. नागरिकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या समस्या जाणून घेण्यावर त्यांनी भर दिला असून रस्ते, पाणीपुरवठा आणि मूलभूत सुविधांबाबत लोकांशी संवाद साधत आहेत. भावनाताईच्या प्रचाराला स्थानिक पातळीवर उत्सुकता आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे पक्षाकडून सांगण्यात येत आहे. आगामी दिवसात प्रचार अधिक तीव्र हो होणार असून दर्यापूरची निवडणूक चुरशीची होण्याचे संकेत मिळत आहेत. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, Daryapur.
रक्ताची थोडंसं तरतरी पाहिजे, करण्याचं कर्तृत्व पाहिजे, विकासाचं दृष्टिकोन पाहिजे, तरच या नगरीचा विकास होईल. म्हणून जनसामान्यांकडून खूप मोठी अपेक्षा करते, तुमचा आशीर्वाद पाहिजे. प्रभाग नमस्कार दर्यापूरकर, प्रभाग क्रमांक बारा मध्ये ही नाल्यांची अवस्था आहे. गच्च नाल्या भरलेल्या आहे, त्या नाल्यांचा घाणेरडं आहे ते काय आहे ते रस्त्याच्या बाहेर आहे आणि लोकांना याचा किती त्रास होत असेल तो त्यांनाच माहित आहे. आणि हा आहे दर्यापूरकर तुमचा विकास आतापर्यंत झालेला.
ताई, सध्या दर्यापूरच्या नगरीमध्ये आपला प्रचार चालू आहे. या प्रचारादरम्यान तुम्हाला जनसामान्याचा तुम्हाला आता प्रतिसाद कसा मिळतोय, काय सांगू शकता?
खूप उत्स्फूर्तच प्रतिसाद आहे. लोक खूप म्हणजे असं म्हणा की विकासाच्या दृष्टीने daryapur खूप मागे आहे. लोक नाराज आहे कारण दर्यापूरमध्ये विकास झालेला नाही. हे मी शब्द नाही देत आहे, तुम्हाला एव्हिडन्स सोबत मी फोटोग्राफ काढून सगळीकडे व्हायरल करणार आहे की तुमचा विकास काय आहे. म्हटल्याने विकास होत नसतो, फील्डवर उतरावं लागतं. पहिले तर नगरसेवक उतरतात, पण नगराध्यक्ष या नात्याने मला तरी असं वाटतं की आढावा घेणं काम आहे. आणि एक मी सगळ्या जनसामान्यांना एवढा नक्की माझ्याकडून शाश्वती देते की हा विकास फक्त निवडणुकीपुरता तोंडातून निघणारे शब्द नाही आहे. आम्ही जेव्हाही आमची निवडणूक होईल, आम्ही इथे आम्हाला संधी मिळेल, आम्ही विकास नक्की करू. ज्या ज्या लोकांच्याकडून आम्ही व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहे त्यांच्या घरापर्यंत जाऊ आणि आमच्या आमदार साहेबांच्या कृपेने त्यांच्या फंडमधून, त्यांच्या निधीमधून जेवढा काही विकास झालेला आहे ते सामान्यांचा आम्ही करून देऊ. तेव्हाही तुमच्यासोबत आहोत, आजही आमच्यासोबत आहोत. आणि मी सगळा आढावा तुमच्यासोबत.
आतापर्यंत ज्या कोणकोणत्या समस्या तुम्ही ज्या प्रचारादरम्यान तुमच्यापर्यंत मांडण्यात आल्या जन आपल्या लोकांच्या नागरिकांपासून?
जो वार्डामध्ये आम्ही उभे आहे हा वार्ड नंबर बारा आहे, यामध्ये सगळे स्टँडर्ड लोक राहतात. आणि मला असं वाटते आता जसं तुम्ही हा सुद्धा थोडंसं एक मागे पुढे एक व्हिडिओ घ्या, पहा रस्त्याची अवस्था, पावसाळ्यामध्ये काय फेस करावं लागत असेल, हा रस्ता बघा आणि इमारती बघा. म्हणजे मोठ्या मोठ्या इमारती आहे पण आजही रस्ते खडतड आहे. आज हा रस्ता बरा वाटतोय, पण मला एक सांगा, पावसाळ्यामध्ये मी उभं राहून इथे इंटरव्ह्यू देऊ शकत नाही, अशी अवस्था या रस्त्याची आहे. म्हणून मी ज्या ठिकाणी उभी आहे मी तिथलंच सांगते आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, आजही नाल्या गटारांमध्ये आहे, रस्त्याच्या बाजूने सांडपाणी सांडलेलं आहे, खूप घाणेरडं पाणी जमा झालेलं आहे. ओपन स्पेस दोन अवेलेबल आहे एरियामध्ये आत्तापर्यंत मी बघितल्याप्रमाणे. तिथे मोठमोठे झाडं तयार झाले आहे. म्हणजे आज असं म्हणा की त्या सापाला आपण पाहुणा म्हणून आपल्या नगरामध्ये ठेवतोय की जो उद्या आपल्या घरात पोहोचेल आणि आपल्या मा-, मुलांना बाळांना आपल्याला तो चावेल आणि एक सामान्य माणसाचा मृत्यू होईल. याची दखल नक्की घ्यावी. विकासाची खूप गरज आहे, खूप चांगल्या एका व्यक्तीची या daryapurला गरज आहे. त्यामुळे आज आमचे नगरसेवकही खूप असे तरुण आहेत, शिक्षित आहेत आणि आज ते तुमच्यासोबत आहे.
सध्या तुमच्या प्रचाराची बांधणी कशा पद्धतीची केली गेली आहे तुमच्या?
प्रचाराची बांधणी म्हणजे माझे एक वैयक्तिक मत जर म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी जाणे, कानाकोपऱ्यात जाणे, डोअर टू डोअर जाणे, विकासाचा आढावा घेणे. कारण भरपूर झालं आश्वासन आश्वासन, आम्हाला निवडून द्या, हात जोडतात, पण आता असं होणार नाही. जिथे जिथे जाईल पहिले आढावा घेईल. माझा विजय होणार की नाही होणार हे लोक डिसाईड करतील, कारण सामान्य लोकही खूप सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की कोण किती विकास करू शकतो. म्हणून पहिले तर आढावा घ्यायला पाहिजे. आढावा घ्याल, लोकांचा विश्वास बसेल तेव्हाच आपला विजय होईल. आणि मला नि-, निश्चित खात्री आहे की बाळासाहेब ठाकरे आमच्यासोबत आहेत, त्यांचे विचार आमच्यासोबत आहे. त्यामुळे आज आम्ही जनसामान्यातूनच पुढे येणार आहे, जनसामान्याच्या समस्या समजून घेणार आहे आणि विजय आमचा शंभर टक्के होणार आहे. कारण लोकांचे उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्यापर्यंत आहे. ते कोण्याही वर्गातले, म्हातारे असो, तरुण असो, कोणतेही असो, स्त्रियांचा सुद्धा आमच्यासोबत खूप पॉझिटिव्ह व्ह्यू आहे.
धन्यवाद.